श्रावण महिना सुरू झाला की सुरू होतात ती बरीच व्रतवैकल्य आणि बरीच असे उपवास. आणि मग आपल्याला बनवावी लागते ती म्हणजे उपवास सोडण्यासाठी सात्विक अशी कांदा लसूण विरहित थाळी. आणि ही थाळी अवघ्या काही तासात कशी बनवायची हे आज मी तुम्हाला अगदी डिटेलमध्ये सांगणार आहे. उपवास म्हणलं की सकाळपासूनच खूप घाई गडबड असते आणि खूप पदार्थही बनवावे लागतात. अशा वेळी हे पदार्थ जर तुम्ही अगदी नियोजनबद्ध करून बनवले तर ते काही तासातच आपण बनवू शकतो. आजची थाळी देखील अशीच अगदी मस्त आणि साधी सोपी आहे. नमस्कार, मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं स्वादआस्वादकिचन ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण श्रावण विशेष थाळी बघतोय, तर त्यासाठी सुरुवातीला इथं बघा आता आपण पहिला वरणाचा जो डब्बा आहे तर तो लावून घेऊयात. त्यासाठी एका डब्यामध्ये बघा मी पाव वाटी इतकी तुरीची डाळ घेतली आणि पाव वाटी इतकी मी मुगाची डाळ घेतली. आता ह्या दोन्ही डाळी मी समप्रमाणात घेतलेत, तुम्हाला हवी तर तुम्ही एक पण डाळ घेऊ शकता. आता ह्या दोन्ही डाळी आपण दोन पाण्यानं स्वच्छ अशा धुवून घ्यायच्या, जेणेकरून ह्याच्यावरची जी काही घाण असेल तर ती पूर्णपणे निघून जाईल. सगळ्यात सुरुवातीला मी मुद्दामच डाळ तांदळाचा डब्बा लावते, जेणेकरून बाकीची तयारी होईपर्यंत आपला कुकर होईल. आता हे बघा डाळ धुवून झाल्यानंतर डाळीच्या वर येईल असं पाणी घातलं, एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक चिरून घातला, पाव चमचा हळद घातली आणि त्यानंतर आता हा डब्बा आपण तयार करून घेतला. अगदी त्याच पद्धतीनं बघा मी तांदळाचा देखील डब्बा तयार करून घेतला होता. आता हे दोन्ही कुकरमधून 3 शिट्ट्या काढून घेऊ. तोपर्यंत आपण गोडाचा पदार्थ बनवूया. शिट्ट्या होईपर्यंत आपली इथं मस्तपैकी शेवयाची खीर पण तयार होते. तर त्यासाठी इथं बघा एका स्टीलच्या कढईमध्ये ना मी 2 ते 3 चमचे साजूक तूप घालते. तूप चांगलं गरम झालं की ह्यामध्ये बघा मी पाववाटी इतक्या ह्या भाजक्या शेवया घेतलेल्या आहेत. आता ह्या शेवयांना आपण तुपावरती अगदी 2 ते 3 मिनिटं भाजून घेणार आहोत. ह्या शेवया आधी जरी भाजल्या असतील ना, पण आपण पुन्हा ह्या तुपावरती खमंग भाजल्या ना की खीर ना खूप मस्त बनते. तुम्ही बघू शकता आता ह्या शेवयांचा जो काही कलर आहे तो पण बघा चांगला असा बदलला गेलेला आहे. थोडासा असा चांगला कलर बदलला गेला की ह्यामध्ये बघा मी काही ड्रायफ्रूट्सचे काप घेतले. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणतेही ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. हे पण आता ह्याच्यासोबत आपण 2 मिनिटं चांगले असे भाजून घेणार आहोत. हे सगळं चांगलं भाजलं गेलं की गॅस अगदी मीडियम करायचा आणि ह्यामध्ये आता आपण अर्धा लिटर इतकं दूध घालतोय. तुम्हाला ही खीर किती लोकांसाठी बनवायची आहे ह्यावरती आपण दुधाचं प्रमाण कमी किंवा अधिक करू शकतो. आता हे दूध बघा ह्या शेवयांसोबत मी चांगलं असं मिक्स करून घेतलं. आता जी शेवयांची खीर आहे ना सुरुवातीला जरी आपल्याला पातळ वाटली पण जशी चांगली त्याला उकळी येते ना तसशी ही खीर थोडी घट्टसर बनते. आता ह्यामध्ये बघा मी साधारणपणे 4 ते 5 चमचे साखर घातली. तुम्हाला खीर कितपत गोड आवडते ह्यावर तुम्ही साखरेचं प्रमाण कमी अधिक करू शकता. खीर ना मला फारशी गोड आवडत नाही कारण ती तोंड धरते, त्यामुळे मी मीडियम गोडाची ही खीर बनवले. आता बघा हे सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. आता मध्यम गॅसच्या आचेवरती आपण या खीरीला चांगली अशी उकळी काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता साधारणपणे 4 ते 5 मिनिटांमध्ये ना याला चांगली अशी उकळी आलेली आहे आणि शेवया पण बघा अगदी मस्तपैकी अशा शिजल्या गेलेल्या आहेत आणि छान अशी घट्टसर अशी आपली ही शेवयाची जी खीर आहे ना ती छानपैकी तयार झालेली आहे.
आता 2 मिनिटांना आपण असाच गॅस मोठा ठेवून ही चांगली खीर पुन्हा एकदा चांगली उकळी काढून घेणार आहोत. 2 मिनिटांनंतर बघा खिरीला चांगली उकळी आल्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आणि ह्यामध्ये पाव चमचा इतकी वेलची पूड टाकायची. गॅस बंद केल्यानंतर वेलची पूड टाकल्यामुळे वेलचीचा जो काही सुगंध आहे ना तो आहे असा राहतो. आता आपली मस्तपैकी गोडाचा पदार्थ म्हणजे आपली शेवयाची खीर तयार झालेली आहे. तरी एका साईडला ठेवून तोपर्यंत आपण मुळ्याची भाजी बनवूयात. श्रावणामध्ये ना मुळा येतो आणि त्यामुळे मुळा ना प्रत्येक किंवा सोमवारसाठी तर अवश्य खाल्ला जातो. तुम्ही मुळ्याची कोशिंबीर किंवा अशा पद्धतीने मुळ्याची भाजी करू शकता. मुळा घेतला मी स्वच्छ धुवून आणि तो खिसून घेतला आणि मुळाला ना एक भरपूर असा सुवास असतो, त्यामुळे ते मुळात पाणी मी दाबून काढून घेतलं, जेणेकरून जो काही सुवास असतो ना तो थोडासा कमी होईल. त्याच्यामुळं काय होईल, मुळा सगळेजण खातात. आता हे सगळ्या मुळातलं पाणी काढून घेतल्यानंतर एका कढईमध्ये बघा मी 1 मोठा चमचा तेल गरम केलं, त्यामध्ये 1 चमचा जिरे टाकले, 3 ते 4 कढीपत्त्याची पानं, 2 हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घातल्या, पाव चमचा हळद पूड घातली. आता हे 2 मिनिटं तेलावरती सगळं परतवून घेतलं. मुळ्याची भाजी अशा पद्धतीने केली ना ते खूप मस्त लागते. आणि त्यानंतर जे आपण मुळा पिळून घेतला होता तर तो काढला, त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं आणि हे सगळं चांगलं असं मिक्स करून घेतलं. मुळा ना खरोखर खूप आपल्या शरीरासाठी खूप फायदेमंद असतो, त्यामुळे तो खाल्लाच पाहिजे. हे मिक्स केल्यानंतर झाकण ठेवून आपण 3 ते 4 मिनिटं ही भाजी वाफेवरती शिजवून घेतली. तुम्ही बघू शकताय 3 ते 4 मिनिटं झाल्यानंतर ना मुळा ना अगदी परफेक्ट शिजतो. आपण मुळा खिसून घेतला त्यामुळे तो अगदी पटकन शिजतो. तुम्ही हवं तर मुळ्याचे बारीक बारीक काप करून पण ती भाजी करू शकता, पण ही भाजी ना अगदी पटकन आणि काही वेळातच बनते. आणि पटकन जर स्वयंपाक करायचा असेल ना तर तुम्ही पटकन अशी खिसून भाजी करू शकता. सगळ्यात शेवटी ज्यामध्ये बघा मी 2 चमचे भाजलेल्या दाण्याचं कूट घातलं आणि हे पुन्हा बघा सगळं चांगलं असं मी मिक्स करून घेतलं. तर आपली झटपीकपट अशी मस्तपैकी अशी ही मुळ्याची भाजी तयार झालेली आहे. ही भाजी ना खरोखर खूप छान लागते, तुम्ही एकदा जरूर अशी ही मुळ्याची भाजी करून बघा. मुळ्याची भाजी तयार झालेली आहे तर गॅस बंद करून वरतून आपण भरपूर सारी कोथिंबीर घालून ही देखील भाजी साईडला ठेवूयात. तर आपले पटकन असे आपले 2 ते 3 पदार्थ तयार झालेले आहेत. ही मुळ्याची भाजी आहे ना खूप मस्त लागते, तुम्ही एकदा जरूर करून बघा. ही भाजी तयार झाली तर आपण श्रावण घेवड्याची भाजी बनवूयात. तर हा जो श्रावण घेवडा आहे ना ह्याला बरेच जण माहीत नाही तो कसा दिसतो, पण हा श्रावण घेवडा ना श्रावणामध्ये येतो आणि त्यामुळे याला श्रावण घेवडा म्हणतात. बऱ्याच जणांना बीन्सला पण श्रावण घेवडा म्हणतात, पण आमच्याकडे ह्यालाच फक्त श्रावण घेवडा म्हणतात. आता ही भाजी कशी करायची हेही तुम्हाला सांगते. ह्या शेंगा मिळतात, ह्या स्वच्छ धुवून मी निवडून घेतल्या आणि त्यानंतर ना बघा आता अशा पद्धतीने हे निवडून घेतल्यानंतर ना आता ह्या किती आहेत त्या मोजून घ्यायच्या. अशा पद्धतीने मी त्या बारीक बारीक अशा निवडून घेतल्या होत्या. आता भाजी करण्यासाठी इथं बघा गॅसवरती एक मी कढई ठेवली. कढईमध्ये बघा मी 1 मोठा चमचा मी तेल घातलं. आता सुरुवातीला ना मी ह्याच्यामध्ये पापड तळून घेते, जेणेकरून काय होईल एकाच वेळी पटापट अशा 2 रेसिपी होतील. आपण ना उपवासासाठी पापड किंवा भजी करतो, तर त्या मी आज पापड तळते. तर त्याच तेलामध्ये बघा मी उडीद पापड तळून घेतले. पापड तळून झाल्यानंतर त्यातलं थोडंसं तेल कमी केलं आणि त्यामध्ये 1 चमचा जिरे घातले, पाव चमचा हिंग घातला.
हे सगळं बघा जिरं आणि हिंग चांगले असे तडतडले गेले की त्यामध्ये आपण ज्या शेंगा घेतल्या होत्या तर त्या घालायच्या. आता ह्या कोणत्याही जेव्हा आपण शेंगा करतो, जसं की गवारीच्या शेंगा असतील किंवा अशा पद्धतीच्या घेवड्याच्या शेंगा असतील, तेलावरती चांगल्या भाजून घेतल्या, त्याला चांगले डाग पडले गेले ना की भाजी अगदी मस्त बनते. त्यामुळे ह्या पण शेंगा आपण चांगल्या अशा भाजून घेतोय. आज आपण जी थाळी बनवतो ह्यामध्ये कोणत्याही प्रकारे कांदा किंवा लसणाचा आपण अजिबात वापर केला नाही आहे, तरी मात्र ही थाळी ना अगदी चविष्ट लागते. तुम्ही बघू शकता आता हळूहळू हलके असे आपल्या शेंगांना डाग पडायला सुरुवात झालेली आहे. चांगले असे डाग पडले गेले ना की काय होतं, शेंगा आणखीन जास्त मस्त अशा मऊसूत शिजतात देखील. आता ह्या सगळ्या शेंगा चांगल्या भाजल्या गेल्या की गॅस बारीक करून मसाले घालायचे. तर ह्यामध्ये सुरुवातीला पाव चमचा इतकी हळदपूड, 1 चमचा मी इथं बघा काश्मीरी लाल तिखट, 1 चमचा मी गरम मसाला वापरलेला आहे. आता हे सगळं चांगलं असं मी मिक्स करून घेते. आज मी भाज्यामध्ये देखील ना काश्मीरी लाल तिखट वापरले, कांदा लसूण अजिबात वापरलेलं नाही आहे. आता हे सगळं बघा चांगलं असं मी मिक्स करून घेतलं. ही भाजी ना खरोखर खूप चांगली लागते, माझ्या घरी ना ही भाजी खूप आवडते आणि ह्या पद्धतीने केलेली भाजी तर अगदी चविष्ट लागते. आता भाजी चांगली शिजावी म्हणून मी थोडंसं पाणी घातलं आणि पुन्हा बघा हे सगळं चांगलं असं मिक्स करून घेतलं. आता बघा हे सगळं चांगलं असं मिक्स झालेलं आहे. तर ह्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालूयात आणि पुन्हा बघा हे सगळं चांगलं मिक्स करून गॅस मध्यम करून आपण या चांगल्या शेंगा शिजवून घेणार आहोत. तर ह्या घेवड्याच्या शेंगा ज्या आहेत त्या श्रावणात मिळतात, त्यामुळे ह्याला श्रावण घेवडा म्हणतात. तुमच्याकडे किंवा तुमच्या भागात ह्या शेंगांना काय म्हणतात हेही मला तुम्ही सांगा आणि तुम्हाला जर ह्या घेवड्याच्या शेंगांची भाजी आवडत असेल तर ती देखील मला नक्की सांगा. झाकण ठेवून आता आपण 5 ते 7 मिनिटं ही भाजी शिजवून घेणार आहोत. आधी आपण त्या शेंगा चांगल्या भाजून घेतल्या आणि त्यानंतर त्या 5 ते 7 मिनिटं शिजवल्या म्हणजे अगदी परफेक्ट अशा शेंगा शिजतात. जर तुम्हाला वाटलं की या शेंगा अजून थोड्या कच्च्या आहेत तर तुम्ही थोडासा पाण्याचा हापकारा मारून त्या आणखीन थोड्या शिजवून घेऊ शकता. तर आता बघा अगदी मस्तपैकी अशा ह्या शेंगा छान शिजल्या गेलेल्या आहेत, मस्तपैकी त्याला चांगली उकळी पण आलेली आहे. तर गॅस अगदी बारीक करायचा आणि ह्यामध्ये आता आपण थोडा लिंबू रस घालतोय. ह्याच्यामुळं काय होतं, ह्या भाजीची चव ना अगदी चटपटीत लागते आणि चव छान अशी बॅलन्स व्हावी म्हणून थोडासा गूळ घातला मी. आपण तिखट भाजी केली त्याबरोबर थोडासा लिंबू वापरला, थोडासा गूळ आणि ओल्या खोबऱ्याचा खव वापरला मी. आता हे सगळं बघा चांगलं मिक्स करून घ्यायचं. मी एकदा ना अशा पद्धतीने ही श्रावण घेवड्याची भाजी केली होती आणि माझ्या घरी ती प्रचंड आवडली होती आणि श्रावणात ना आम्ही सारखी ही भाजी बनवतो. तुम्ही पण जर अशा पद्धतीने कधी भाजी करून बघितली नसेल तर ती पण एकदा जरूर ही भाजी करून बघा. मला खात्री आहे तुम्हा सर्वांना पण ह्या पद्धतीने केलेली ही श्रावण घेवड्याची भाजी नक्की आवडेल. आता हे सगळं बघा चांगलंसं मी मिक्स करून घेतलेलं आहे. अगदी छान अशी भाजी तयार झालेली आहे. तर 2 मिनिटं आपण झाकण ठेवून फक्त त्याला एक वाफ काढून घेणार आहोत. 2 मिनिटांनंतर बघा झाकण काढून घेऊयात. मस्तपैकी याला छान अशी वाफ आलेली आहे. तर पुन्हा एकदा भाजी बघा मस्त दिसते. गॅस बंद करून घेतला आणि वरतून भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातली आणि आपली मस्तपैकी छान चटपटीत अशी ही श्रावण घेवड्याची भाजी तयार झालेली आहे.
आज आपण दोन प्रकारच्या भाज्या बनवल्या, ती म्हणजे मुळ्याची भाजी आणि श्रावण घेवड्याची भाजी. दोन्हीही भाजी चवीला अगदी मस्त आणि भन्नाट लागतात. तर भाज्या तयार झाल्या ह्या साईडला ठेवूया. तोपर्यंत माझ्या कुकरच्या 3 शिट्ट्या होऊन कुकर पण चांगला थंड झाला होता, त्यामुळे माझा भात आणि एका बाजूला आपण जो वरणाचा डब्बा लावला तो पण तयार झाला होता. ही डाळ चांगली शिजली गेली आहे. तर आता आपण इथं बघा पळीनं अशा पद्धतीनं ही डाळ चांगली घोटून घ्यायची, म्हणजे डाळीला काय जातं एकसंधपणा येतो. आता मस्तपैकी अशी डाळ बघा माझी चांगली अशी मस्तपैकी मी फेटून किंवा वैरून घेतलेली आहे. आता आपण ह्या वरणाला ना चांगली फोडणी देऊयात. त्यासाठी इथं बघा एका भांड्यामध्ये मी 1 चमचा इतकं तेल गरम करून घेतलं. तेल चांगलं असं गरम झालं की ह्यामध्ये आता आपण 1 चमचा इतके जिरे घालणार आहोत. जिरे चांगले फुलू द्यायचे. त्यामध्ये 3 ते 4 हिरव्या मिरच्या घातल्या, 4 ते 5 कढीपत्त्याची मी पानं घातली, पाव चमचा आपण हिंग घालणार आहोत, पाव चमचा आपण हळदपूड घालणार आहोत. आता हे बघा ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर पण घालते. फोडणीत घातलेली कोथिंबीर ना खूप छान चव आपल्या रेसिपीला आणते. आता हे पण बघा मी 2 मिनिटं सगळं चांगलं मिक्स करून घेतलं आणि आपण जी डाळ घेतली होती फेटून किंवा वैरून घेतली होती तर ती घातली पूर्ण. आता तुम्हाला लक्षात आलं असेल बघा ही डाळ शिजल्यानंतर खूप घट्टसर अशी झालेली आहे आणि इतकं घट्टसर वरण आपण अजिबात खात नाही, त्यामुळे मी त्याच भांड्यामध्ये थोडं गरम पाणी करून घेतलं आणि ते पाणी ह्यामध्ये घालून ना वरणाची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घेतली. वरण ना थोडंसं पातळसर असेल ना तर ते खूप छान लागतं, कारण जसं वरण चांगलं शिजतं आणि थंड होतं तसं ते पुन्हा थोडंसं घट्टसर होतं, त्यामुळे करताना वरण थोडंसं पातळ ठेवायचं. आता हे बघा छान असं मी मिक्स करून घेतलं. खूप मस्त वरण, मला वरण ना प्रचंड आवडतं. गरमागरम भात आणि त्यासोबत ना असं वाफाळलेलं वरण असेल ना की चव याची खूप मस्तच लागते. त्यानंतर चवीनुसार मी मीठ घातलं, थोडंसं गूळ घातलं आणि पुन्हा बघा हे सगळं चांगलं असं मिक्स करून घेतलं. आता गॅस मध्यम करायचा आणि मध्यम गॅसच्या आचेवरती ना ह्याला चांगल्या आपण 2 ते 3 दणकून उकळ्या काढून घेणार आहोत. जर तुम्हाला संपूर्ण थाळी बनवायची असेल आणि त्याचं नियोजन करायचं असेल तर तुम्ही अगदी पटापट किंवा ह्या सिक्वेन्सनं जर तुम्ही ह्या पूर्ण रेसिपी किंवा ही थाळीचं नियोजन कराल ना तर तुमची पण थाळी अगदी काही तासातच ही रेसिपी बनवून तयार होते आणि अगदी झटकीपट स्वयंपाक होतो, कोणताही जास्तीचा पसाराही होत नाही आणि मात्र थाळी अगदी वेळेत बनते. छान अशी उकळी आली. आता वरून बघा भरपूर सारी मी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातलेली आहे. वाफाळलेलं आपलं वरण तयार झालेलं आहे. तर गॅस बंद करून घेतला आणि वरतून ना मी थोडासा ओल्या नारळाचा खव घातला. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण ओल्या नारळाचा खव असेल ना तर वरणाची चव आणखीन खूपच मस्त लागते. तर आपलं असं मस्तपैकी वाफाळलेलं वरण देखील तयार झालेलं आहे. गरमागरम वरण आणि भात ह्याची चव काही मात्र औरच लागते. आता सगळे पदार्थ करून तयार झाले होते, तर सगळ्या शेवटी ना मी गरमागरम चपात्या करणार होते. त्यासाठी कणिक आधीच मळून ठेवली होती. आपण जेव्हा थाळीला सुरुवात करतो ना तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा कणिक मळून ठेवायचं आणि त्यानंतर मग वरणाचा आणि तांदळाचा कुकर लावायचा आणि बाकी सगळ्या भाज्या करेपर्यंत ना अगदी मस्तपैकी ही कणिक पण चांगली रेस्ट होते. मी छान अशा गोलाकार चपात्या लाटून घेतल्या आणि छानपैकी त्या भाजून घेतल्या. चपाती मी सगळ्यात शेवटी करते कारण ती गरमागरम असेल ना तर खाताना देखील खूप छान लागते. तर तुम्हाला माझी आजची ही सात्विक थाळी कशी वाटली आणि त्याचं नियोजन देखील तुम्हाला कसं वाटलं हे मला सांगा. आता आपण ही थाळी जी आहे ती सर्व करूया. तर सुरुवातीला बघा मी केळीच्या पानामध्ये एका साईडला मीठ, लिंबू, लोणचं, मुळ्याचे काप ठेवलेले आहेत श्रावणात मुळा येतो म्हणून मी मुळ्याचा वापर केला. त्यानंतर तळलेले पापड, वरणाची वाटी, शेवयांची खीर, मुळ्याची भाजी, श्रावण घेवड्याची भाजी, गरमागरम टम्म फुगलेल्या चपात्या, त्यानंतर गरमागरम भात आणि त्यावरती वरणाची धार आणि थोडंसं तूप टाकलं. आपली मस्तपैकी अशी श्रावण विशेष थाळी अशी ही कांदा लसूण विरहित थाळी तयार झालेली आहे. थाळी अगदी परफेक्ट झालेली आहे. तुम्हाला माझी आजची ही श्रावण विशेष थाळी कशी वाटली ते मला जरूर कळवा आणि रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून छान कमेंट्स पण करायला विसरू नका. चला तर भेटू एका नव्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.